काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींची सभा याच कल्याण पूर्वेमध्ये झाली, त्याला देखील प्रतिसाद जो आहे हा कल्याणकरांचा मोठा होता. आज या कल्याण पूर्वेमध्ये किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये असेल, महायुतीचे वीस पेक्षा जास्त नगरसेवक जे आहे बिनविरोध निवडून आलेले आहेत. बिनविरोध. पहिली अशी कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल की तिकडे बिनविरोध एवढे नगरसेवक निवडून आले. याचा अर्थ आहे की याचा अर्थ लोकांचा विश्वास जो आहे हा महायुतीवरती आहे आणि त्याचबरोबर विरोधकांचा विश्वास देखील महायुतीवरती आहे, कारण की त्यांना माहिती आहे की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महायुतीची ताकद जी आहे, कार्यकर्ता एक एक महायुतीचा हा ताकदवर आहे, त्याच्या समोर आमचा निभाव जो आहे तो टिकाव लागू शकत नाही. म्हणून त्या लोकांनी देखील जो आहे हा माघार घेतला आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वीस पेक्षा जास्त नगरसेवक बिनविरोध आले. त्याचबरोबर रोज विरोधक जे आहे, ऑपोजिशनचे उमेदवार महायुतीच्या कुठल्या ना कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा देत आहेत. रोज जे आहे आमदार मॅडमचं इकडे स्वागत करतो, कुठल्या ना कुठल्या उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. याचा अर्थ काय? गेल्या अनेक वर्ष या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती महायुतीची सत्ता आहे. गेल्या अनेक वर्ष या महायुतीच्या सत्तेच्या माध्यमाने कल्याण असेल, डोंबिवली असेल, कल्याण वेस्ट असेल, या ठिकाणी मोठमोठे प्रकल्प झाले. कल्याण पश्चिमे तर स्मार्ट सिटीमध्ये घेतली गेली आणि कल्याण पश्चिमेमध्ये सॅटिकचं काम देखील आता चालू आहे.